संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
क्रांतिकारी जयभीम. मी चंद्रकांत लोखंडे. माझ्या गेल्या दोन वर्षापासून मला त्रास होत आहे. मी तिथे रूम विकत घेतल्यापासून मला त्रास होत आहे. आजूबाजूचे सर्व मला तकलीफ देतात आहे. वारंवार माझ्या काय ना काय कारणावरनं मला भांडणं करतात वारंवार. काय मी जयंती एकटा करतो, त्याच्यावरून पण वाद करतात. बुद्ध जयंती करतो मी, त्याच्यावरनं वाद करतात. माझ्यावर सारखे वाद करत राहतात कुणी पण. आणि हे सर्व कोकणस्थ आहे. काही त्यात भैये आले, ते पण माझ्यावर अत्याचार करायला बघतात. त्यांचं त्यांचं पकडून ते लोक माझ्यावर अत्याचार करायला बघतात. आणि काल काल एक अशी घटना घडली. मी कामावरनं संध्याकाळी आलो. काल दिनांक सात सात नऊ दोन हजार चोवीस मध्ये आज संध्याकाळी सहा साडेसहा वाजता एक घटना घडली की बाजूची जे युपीवाले आहेत ते वारंवार त्रास देतात, पण मी लक्ष दुर्लक्ष करतो. दुर्लक्ष के- केल्यामुळे काल मला ते भोगावं लागलं. काल मला त्या कशाने त्यांनी मारलं, सळ्याने मारलं, कडीने मारलं, हे मला काय माहीत नाही. मग पोलीस स्टेशनमध्ये आलो मी. पोलिसांनी उलटे मलाच जबाब विचारले की तू कसं केलं, तुला काय झालं, तू कुठून आला, तुला कुणी मारलं, हे मला विचारतात. रात्री पंचनामा करायला आले. पंचनामा केला तरी ते मला उलट विचार, हे रक्त तू कसं आहे, काय आहे? हे उलट मला सर्व विचारतात. हे हे अन्याय आहे का नाही आमच्यावर? हे कोणत्या अर्थ- अर्थाने हे आम्हाला ग- हे करतात, दाबाय आणि दाबायचा प्रयत्न करतात आपल्या आपल्या समाजाला. एक जयभीमवाल्याचं घर आहे फक्त तिथे, बाकी सर्व कोकणस्थ आहे. आणि त्यामुळे त्या त्यांच्या कोकणस्थ लोकांमुळे त्या भैया लोकांनी माझा फायदा घेतला काल.